नमस्कार. मराठवाड्यात कसा होणार पाऊस, पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. मराठवाड्यात अद्यापही अपेक्षित पाऊस झालेला नाही, त्यामुळे पावसाचा प्रश्न कायम आहे. परंतु येत्या काही तासात मान्सून आता मराठवाड्यात धडकण्यात असल्याची माहिती प्रादेशिक हवामान केंद्र मुंबईने दिली आहे. दिलेल्या माहितीनुसार नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांत तुरळक ठिकाणी वादळी वारा व मेघगर्जनेसह आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मराठवाड्यात दिनांक 4 ते 8 ऑक्टोबर दरम्यान पावसाचे सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तरी नागरिकांनी खबरदारी घ्यावी असेही आवाहन हवामान विभागाने केले आहे. शेतकऱ्यांनी पावसाचा अंदाज लक्षात घेऊन फवारणीचे नियोजन करावे याची काळजी घ्यावी असा सल्ला परभणी कृषी विद्यापीठाने दिला आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.